रात्री ना मंडळी आमच्याकडे भरपूर पाऊस पडत होता. मग फळभाज्या, पालेभाज्या असं काही न बनवता मी मस्त असा झटपट तयार होणारा अगदी गरमागरम असा महाराष्ट्रीयन बेत बनवला. त्यासाठी एका खलबत्त्यामध्ये एक चमचा जिरे घातलं, त्यामध्ये पाव चमचा ओवा, जिरे आणि ओवा लवकर बारीक व्हावं यासाठी अर्धा चमचा मीठ घातलं. जिरे ओवा अगदी जाडसर असं इथं मी कुटून घेणार आहे. हे सर्व साहित्य तुम्ही मिक्सरला बारीक केलं तरी देखील चालू शकतं, पण असं खलबत्त्यामध्ये जाडसर कुटलं तर आपल्या या पदार्थाला अगदी छान अशी चव येते. त्यानंतर अगदी जास्तीचा लसूण घातला आणि दोन हिरव्या मिरच्या घातल्या. या मिरच्या भरपूर तिखट आहेत, त्यामुळे इथं मी फक्त दोनच मिरच्या घातलेल्या आहेत. आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची कमी अधिक करू शकता. लसणाचा वापर जास्त करायचा, त्यामुळे या पदार्थाला चव छान येते. हे देखील जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये फोडणी करता दोन पळ्या तेल घातलं. तेल गरम झालं की काही कढीपत्त्याची पानं घातली. सोबतच एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला. यामध्ये मला कांदा थोडासा जास्तच आवडतो. आता हा कांदा देखील अगदी हलकासा तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. जास्तही कांदा करपवायचा नाही, फक्त त्यामधला कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचा. अशा पद्धतीने कांदा परतून झाला की यामध्ये आपण बनवून घेतलेलं सर्व वाटण घालायचं आहे. इथं हे वाटण आहे ते मी अगदी जाडसर असंच कुटून घेतलेलं आहे. मिक्सरला जर बारीक करत असाल तर जास्त बारीक करायचं नाही. पाव चमचा हळद पावडर घातली आणि थोडीशी जास्तीची बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. या ठिकाणी फोडणी अगदी व्यवस्थित अशी परतून झाली. आता गॅस थोडासा फुल करते आणि या फोडणीला आणखीन छान असं गरम करायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारणपणे दीड ग्लास इतकं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चवीकरता मीठ घालूयात. वाटण बनवताना देखील मिठाचा वापर केलेला होता, त्यामुळे इथं मीठ अगदी बेतानेच वापरलेलं आहे. आता गॅस फुल करायचा आणि या फोडणीला अगदी छान अशी खळखळून आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. फोडणीला उकळी आल्यानंतर तरीही एक मिनिटासाठी मी गॅस आहे तो फुल ठेवलेला आहे, जेणेकरून ही फोडणी आहे ती अगदी व्यवस्थित अशी उकळली जाईल आणि शिजली जाईल. अर्धा ते एक मिनिट झालेले आहे, ही फोडणी मी शिजवून घेतली. आता गॅस अगदी लो केलेला आहे आणि अशा पद्धतीने याला आपल्याला भोवरा बनवून घ्यायचा आहे. एक विस्कर घेतलेला आहे आणि एका हाताने आपल्याला यामध्ये चाळून घेतलेलं बेसन पीठ सोडायचं आहे. इथं मी चाळून घेतलेल्या पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे या बेसन पिठामध्ये कमी गुठळ्या बनून तयार होतात. एका हाताने आपल्याला पीठ टाकायचं आहे आणि एका हाताने कंटिन्युअस हलवायचं आहे. हे हलवण्यासाठी सुरुवातीला विस्कर वापरलं, आता मी इथं पळीचा वापर केलेला आहे. तर आज मी बनवलेलं आहे झटपट तयार होणारं खमंग आणि गरमागरम असं महाराष्ट्रीयन पिठलं.
हे महाराष्ट्रीयन पिठलं या पद्धतीने बनवलेलं आमच्या घरामध्ये सर्वांनाच खूप आवडतं. या पिठल्यामध्ये अगदी थोड्या थोड्या गाठी असतात आणि त्या खाताना खूप छान लागतात. त्याचबरोबर आपण फोडणीमध्ये गरम पाण्यामध्ये पीठ घातल्यामुळे या पिठल्याला एक वेगळ्या प्रकारची चव येते आणि ते पिठलं अगदी खमंग आणि चविष्ट बनून तयार होतं. नॉर्मल पाण्यामध्ये पीठ मिक्स करून ते फोडणीमध्ये ओतून पिठलं बनवलं जातं. त्या पिठल्यापेक्षा या पद्धतीने बनवलेलं पिठलं खाण्यासाठी खूपच चविष्ट लागतं. पिठलं एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं तर थोड्या वेळासाठी झाकण ठेवलं, गॅस अगदी लो ठेवलेला आहे. चार ते पाच मिनिटासाठी हे पिठलं आहे ते अगदी लो गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पिठलं अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. पिठलं शिजल्यानंतर जास्तही घट्ट नाही, जास्तही पातळ नाही, अगदी परफेक्ट असं बनवून तयार झालेलं आहे. या पिठल्याचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवत आहे. अशा प्रकारचं टेस्टी पिठलं बनवून तयार झालेलं आहे. सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला हे पिठलं कशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती पाहिजे त्यानुसार तुम्ही बेसन पिठाचा वापर करू शकता. या पिठल्यासोबत खाण्यासाठी मी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. हे पिठलं तुम्ही ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करू शकता. चवीला खूप छान लागतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.